Edutech Katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. एकोणीसशे बावीस मधुमेहावर उपचार करण्यासाठी प्रथमच इन्सुलिनचा वापर करण्यात आला. सतराशे सत्याऐंशी विल्यम हर्शेल यांनी टिटानिया आणि ओबेरॉन या युरेनसच्या चंद्राचा शोध लावला. एकोणीसशे सहासष्ट गुलजारीलाल नंदा यांनी भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला. एकोणीसशे बहात्तर पूर्व पाकिस्तानचे बंग बांगलादेश असे नामकरण करण्यात आले. एकोणीसशे ऐंशी बुद्धिबळच्या खेळात नायजेल शॉर्ट वयाच्या चौदाव्या वर्षी जगातील सर्वात लहान इंटरनॅशनल मास्टर झाला. एकोणीसशे नव्याण्णव कमाल जमीनधारणा कायदा रद्द करणारा वटहुकूम केंद्र सरकारकडून जारी करण्यात आला. दोन हजार छत्तीसगड उच्च न्यायालयाची स्थापना झाली. दोन हजार एक एस पी भरूचा यांनी भारताचे तीसवे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. अठराशे अठ्ठ्याण्णव ज्ञानपीठ विजेते साहित्यिक वि स खांडेकर यांचा जन्म. धन्यवाद मित्रांनो, आजचा दिनविशेष संपला. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.